या आता जी तुम्ही कारवाई केलेली आहे त्याला तुम्ही किती दिवसापूर्वी नोटीस दिली ती?
दोन दिवस
आणि दोन दिवस अगोदर नोटीस देऊन तोडतात का काम, मला सांगा बरं.
ते फॅनिंगमध्ये ते ऑलरेडी ते नगररचनानं मार्किंग दिलेलं आहे आम्हाला.
हां, नाही नाही तुम्हाला मार्किंग कोणी देऊ देत, नगररचनेने देऊ, पीडब्ल्यू डी कोणी देऊ, नोटीस नॉर्मली कायद्यानं किती दिवसात द्यायची असते मला सांगा.
पाल
निष्कासनाला, निष्कासन कोणते असो, कोणाचे आदेश असो, किती दिवसाची नोटीस द्यायला लागते हे मला कायदेशीर सांगा.
फोटो व्हिडिओ.
ते आता वरिष्ठ सांगू शकतो.
कारवाई तुम्ही करताय आणि तुम्ही वरिष्ठांना विचारता.
वरिष्ठांच्या आदेश, क्षेत्रीय अधिकारी
वरिष्ठ कोण आहे तुमचे? लावा फोन त्यांना.
कोण दोन
कोण आहे
साहेब, उद्या येऊन प्रभागात भेटा सोमवार साहेब.
हे सांगायची जबाबदारी तुमची नाही, ही जबाबदारी तुमची नाही.
कोण आम्ही आता काय तुमची तुम्ही साहेब उद्या सकाळी या
मी काय करायचं ही माझी जबाबदारी आहे.
ऑफिस, उद्या सकाळी या.
क्लास वन, एक मिनिट एक मिनिट, क्लास वन थांबा.
कोणी बोलू नका, चला बाजूला नाही तर.
क्लास वन आणि क्लास टू ऑफिसर हे चोवीस तास जनतेच्या शासनाच्या सेवेत असतात. ओके, त्यानुसार नियम सांगतोय. मला एक मिनिट बाजूला, एक मिनिट तुमचं एक मला दाखवा. तुम्ही जे मला सांगताय ना सोमवारी येऊन भेटा, मी भेटतो तुम्हाला. हां, तुमचे वॉर्ड ऑफिसर कोणी दिले नाव सांगा हो.
क्षेत्रीय अधिकारी गार गार्गे मॅडम.
क्षेत्रीय अधिकारी म्हणजे वॉर्ड ऑफिसर. गार्गे मॅडमला फोन लावा. नियमानुसार ते चोवीस तास ऑन ड्युटी असले पाहिजेत. मला त्यांच्याशी बोलायचं नाही, असं नाही नियम नाही. Class one class two officer हे चोवीस तास त्यांनी फोन घेणं जनतेचं किंवा अधिकाऱ्यांचं वरिष्ठांचं हे बंधनकारक आहे. ते फोन
त्यांच्या आदेशाने कारवाई झाली. चला,
तुम्ही त्या सांगताय त्यांच्या आदेशाने केले, त्यांचा फोन बंद आहे, हे असं हे जबाबदार अधिकाऱ्याचं काम नव्हे असं मला वाटतं.
तुम्ही भेटू शकता त्यांना सोबत, भेट भेटू शकता ऑफिसला.
हा, हे बघा, मी सोमवारी भेटायचं का मंगळवारी हे नंतरची गोष्ट आहे हो. क्लास वन आणि क्लास टू ऑफिसर हे चोवीस तास जनतेच्या सेवेत असतात. मी हा तो कायदा तुम्हाला सांगतोय, आलं का लक्षात? म्हणजे लोकांचं नुकसान झाल्यानंतर तुम्ही म्हणणार सोमवारी येऊन भेटा, ह्याला काय अर्थ नाही. तुम्ही कायदेशीर प्रक्रिया पार पाडली का हे फक्त विचारण्याचं काम माझं आहे.
काय दिवशी सगळे पार पाडले आम्ही.
हा, मग तुम्ही चौदा दिवशी नोटीस का नाही दिली त्यांना? तुम्ही शा दोन दिवस अगोदर नोटीस देता आणि गरिबांची घरं पाडताल, हे योग्य आहे का सांगा बरं?
ते आता तुम्हाला ऑफिसला आलं कळलं त्यांनी.
नाही नाही, तुम्ही मला त्या मॅडमचा नंबर द्या, क्षेत्रीय अधिकाऱ्यांचा, मी फोन लावणार आहे. सांगा मला नंबर, गजानन नंबर घे.
नंबर सांग.
क्लास वन क्लास टू ला सुट्टी नसते, चोवीस तास दे.
ऑफिसला असेल मग ऑफिसला झाला वापरा लागला.
नाही, हे बघा, मी ऑफिसला यायची गरजच नाहीये. मी जिथे आहे तिथून फोन लावला तर त्यांनी माझा फोन एका राष्ट्रीय पक्षाच्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षाचा फोन घेणं हे त्यांना कायद्यानं बंधनकारक आहे. आलं का लक्षात? मला फोन नंबर द्या, फोन नंबर द्या. असं नाही, तुम्ही कारवाई करता तर ती नियमानुसार झाली पाहिजे आणि गरिबांना नुकसान होणार नाही अशा प्रकारे झाली पाहिजे, बरोबर? क्षेत्रीय अधिकाऱ्याचा फोन बंद आहे हे तुम्ही कारण सांगता, हे बेजबाबदारपणाचं उदाहरण आहे. सांगा नंबर.
त्यांना मी सांगितलं किती सोडा ते सांगा, तुम्ही सरळ सोडायचं.
हा, मग म्हणजे तुम्हाला कारवाई करायची असेल, हा मार्किंग करा तुम्ही व्यवस्थित. हा
नगररचना दिलंय मार्किंग
हा, द्या ना, नंतर त्यांचा नंबर द्या की. वॉर्ड ऑफिसर फोन नंबर नाही का? मग घे गजानन फोन. अहो, तुमच्याकडे नाही का?
माझ्याकडे नाही ना मॅडम.
तुम्ही पालिकेचं काम करताय, तुमच्या वरिष्ठांचा तुमच्याकडे नंबर नाही.
मॅडम ते आता जॉईन झाले ना सोमवारी.
अहो मॅडम जॉईन झाल्या ना तरी पण लगेच तुमच्याकडे नंबर असला पाहिजे. तुमचं तुम्ही युपीएससी म्हणून आलेले आहेत का कसे आलेत? जॉईनिंग का झाले तुमचं?
सरळ सेवा.
सरळ सेवा आहे. मग तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे नंबर तुमच्याकडे ठेवता येत नाहीत? कायद्यानं जनतेच्या अं, सगळ्यांसाठी ते नंबर खुले असले पाहिजेत आणि तुमच्याकडे नंबर नाही. तुमचं वय किती आहे? मग सत्तावीस वर्षाच्या माणसाकडे वरिष्ठाचा नंबर नसतो. मला वाटलं तुम्ही सतरा वगैरे वर्षाचे असताल. म्हणजे अल्पवयीन माणसं होते आम्हा आपण तुम्ही वरिष्ठाचा नंबर असं सांगता म्हणजे हे हास्यास्पद आहे ना.
अल्पवयीन कसं काय, ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय कसं लागेल सर? ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय
नाही, तुम्ही नंबर द्या. काय बाईंचं नाव आहे सांगा, नंबर द्यावा लागेल तुम्हाला. हा, मी बोलणार ना लगेच.
बोला त्यांच्याशी काय.
हा, नंबर.
पालिकेत मी सोमवारी येणारच, ते काय काळजीच नाही. आणि दोन हजार बारा पासून जेवढ्यांची घरं दुकानं तोडल्यात ना त्यांची नुकसान भरपाई नाही पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या पगारातून केली ना तर माझं नाव Namdevrao Jadhav नाही. सगळ्यांना तुम्हाला हायकोर्टामध्ये खेचणार आहे मी. आणि जाहीर सांगतो बरं का, कायदेशीर तुमच्यावर रिट पिटिशन टाकणार आहे.
अहो, आम्ही रड- आम्ही रडतोय.
हा, कागद असून सुद्धा पाडले म्हणजे कारवाई करणार ना त्याच्यावरती.
आम्ही रडून सांगतो, तोडू नका आमचं.
हा. नोटीस द्या, काढलं.